चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव शेवगे येथे सामाजिक वनीकरण विभाग आणि ग्रामपंचायत तसेच लोकसहभागातून सामाजिक कार्यकर्ते जलपर्यावरण प्रेमी सोमनाथ माळी यांच्या प्रयत्नातून आणि संकल्पनेतून निसर्ग टेकडी परिसरात पडीक ओसाड मुरमाड पंचवीस हेक्टर क्षेत्रावर सन दोन हजार एकवीस पासून टप्प्याटप्प्याने वृक्षारोपण करण्यात येत आहे. मागील वर्षी वरुण राजा रुसल्याने भीषण दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली होती. पिण्यासाठी टँकरने पाणी आणावे लागत आहे. अशा भीषण परिस्थितीत लावलेली झाडे कशी वाचवायची हा प्रश्न पडला होता. ऐन पावसाळ्यात झाडांना पाणी देण्याची आवश्यकता निर्माण झाली होती. सेवा सहयोग फाउंडेशनचे गुणवंत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑक्टोबर महिन्यापासून झाडांना पाणी देण्यास सुरुवात करण्यात आली. तर नाईकनगर येथील किशोर चव्हाण, विलास चव्हाण हे विहिरीवरून टँकरने झाडांना पाणी देण्यासाठी सध्या अहोरात्र प्रयत्न करत आहे. मार्च, एप्रिल, मे महिन्यात आग ओकणाऱ्या सूर्यापासून झाडांना नियमित मुबलक पाणी प्रमाणात दिले जात असल्याने हजारो झाडांना या दरम्यान जीवदान मिळाले. मे अखेर रखरखत्या उन्हातही झाडांची परिस्थिती खूपच चांगली आहे. यासाठी सेवा सहयोग ग्रामोदयचे गुणवंत सोनवणे, महेश चव्हाण, तुषार निरगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल पाटील, पंकज राठोड, प्रवीण राठोड यांचे सहकार्य लाभत आहे.
नमस्कार, अ, मी सोमनाथ माळी. आपण निसर्ग टेकडी परिसरामध्ये आहोत. या परिसरामध्ये आपण दोन हजार एकवीसपासून गावठाण जमिनीत जी ओसाड आणि पडीक क्षेत्र होतं तेरा हेक्टर, या ठिकाणी दोन हजार एकवीसमध्ये आणि त्याच्या ल लगतच दोन हजार बावीसमध्ये दहा हेक्टर क्षेत्रावरती सी सी टी आणि त्याच्यामध्ये अकरा हजार एकशे अकरा अशी एकूण तेवीस हेक्टरमध्ये जवळपास पंचवीस हजार झाडांचं वृक्षारोपण केलेलं होतं टप्प्याटप्प्याने. आता आपण जर पाहत पाहिलं तर आता सध्या एकदम भीषण दुष्काळ परिस्थिती आहे. गावामध्ये जवळपास पिण्यासाठी नागरिकांना पिण्यासाठी बाहेर गावाहून पाणी आणावं लागत आहे टँकरने. अशा बिकट परिस्थितीमध्ये आमचे सेवा सहयोग फाउंडेशनचे गुणवंतदादा सोनवणे यांच्या मदतीने निसर्ग टेकडी परिसरात गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून एच एस डी एच्या मा आर्थिक मदतीने टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करून या ओसाड आणि मुरमाड जमिनीच्या झाडांना वाचवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. आता आपण आजची बावीस मे आणि जवळपास पावसाळ्यातच पाणी नसल्यामुळे पावसाळ्यामध्ये सुद्धा या झाडांना पाणी देऊन ज जगवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. अशा पद्धतीने हे जे क्षेत्र आहे गावापासून जवळपास चार किलोमीटर आणि चाळीसगावापासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. या परिसरामध्ये नागरिकांनी गुरंढोरं चारण्यासाठी बंदी केल्यामुळं या ठिकाणी जैवविविधता वाढीस येत आहे आणि हे क्षेत्र भविष्यामध्ये एक जैवविविधतेचं एक आदर्श असं ठिकाण होणार आहे. त्याला आपण निसर्ग टेकडी असं नाव दिलेलं आहे आणि या क्षेत्राला भविष्यामध्ये एक वेगळं असं ओळख निर्माण होणार आहे. धन्यवाद.
Jan Jagar Marathi साठी गोरख पारधी, चाळीसगाव.